एका डोंगराच्या पायथ्याशी हिरव्यागार शिवारात एक छोटंसं गाव होतं. त्याचं नाव होतं शिवापूर. त्या गावात गणू शेतकरी राहत असे. गणू खूप इमानदार, साधा आणि मेहनती होता. त्याचं छोटंसं कुटुंब होतं — बायको सरस्वती आणि दोन लहान मुलं, सखा आणि मनी. त्यांच्या उपजीविकेचं एकच साधन होतं, ती त्याची दोन एकर शेती. काही दिवसांनी गावातला श्रीमंत जमीनदार माधवराव चिंतेत पडला. त्याची सोन्याची घंटा असलेली गाय हरवली होती. सगळीकडे शोध घेतला, पण सापडली नाही. माधवरावने बक्षीस जाहीर केलं, “ज्याला माझी गाय सापडेल, त्याला पन्नास सोन्याची नाणी!” दुसऱ्याच दिवशी गणू शेतात गेला तर शेताच्या कडेला तीच गाय उभी होती. गणूला लगेच ओळख पटली. क्षणभर मनात विचार आला, ही गाय माझ्या घरी ठेवली तर मुलांना दूध मिळेल, माझ्या घराला आधार मिळेल. पण पुढच्या क्षणात त्याचं मन बोललं, गण्या, इमानदारीची किंमत पैशाने होत नाही. जे आपलं नाही ते घेणं पाप आहे. तो गाय घेऊन सरळ माधवरावच्या वाड्याकडे गेला. माधवराव गाय पाहून आनंदाने म्हणाला, गण्या, तू माझं सोनं परत आणलं. घे ही पन्नास नाणी. गणूने हात जोडले, साहेब, ही तुमची गाय आहे. मी फक्त माझं कर्तव्य केलं. माधवराव थक्क झाला. तो म्हणाला, अशा माणसांमुळेच समाजात विश्वास टिकतो. तू गरीब आहेस, पण मनानं श्रीमंत आहेस. मित्रांनो, गणूची कथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून अशाच कथा ऐकायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.